नमस्कार, बीबीएस न्यूज मध्ये आपले स्वागत. पाहूयात आताचं बातमीपत्र. पहिली बातमी नाशिकहून. त्र्यंबक अहिल्या तलावात बेकायदेशीर बांधकाम मंत्री गिरीश महाजन यांच्या दौऱ्यात उघड झाले. त्र्यंबकेश्वर येथे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी त्र्यंबकेश्वर येथे पाहणी दौरा केलाय. या दौऱ्यादरम्यान त्यांनी अहिल्या तलाव परिसरात केलेल्या बेकायदेशीर बांधकामाकडे लक्ष वेधले. संबंधित अधिकाऱ्यांचे याकडे लक्ष वेधताच या बांधकामाबाबत कुठलीही परवानगी घेण्यात आलेली नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. सदर बांधकामाची त्र्यंबकेश्वर महानगरपालिकेतनं कोणतीच अधिकृत परवानगी घेण्यात आलेली नाहीये, अशी माहिती त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रेया देवचक्के यांनी दिली. त्र्यंबकेश्वर बांधकाम अभियंता स्वप्नील काकड यांनी देखील या बांधकामासंदर्भात नगर परिषदेची कोणतीही अधिकृत प्रक्रिया पार पडलेली नसल्याचं स्पष्ट केले. त्र्यंबकेश्वर शहरात अतिक्रमणाच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये नाराजी असून त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या मनमानी कारभारामुळे शहरात काय चाललं आहे असा सवाल नागरिक विचारतात. या प्रकाराकडे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि त्र्यंबकेश्वर मुख्याधिकारी श्रिया देवचक्के यांची काय भूमिका असेल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अशा बेकायदेशीर कामगारांवर तातडीने कारवाई होणं गरजेचं आहे अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी तात्काळ काम थांबवण्याचे निर्देशन दिले. दरम्यान उपस्थित असलेल्या जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी बांधकाम अभियंता स्वप्नील काकड यांना थेट सवाल केला, तुमचं लक्ष नाही का इथे काय सुरू आहे, तसेच काम राम भरोसे चालू आहे का, असा अतिरिक्त सवाल करून त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यांनी कामाच्या अनियमिततेबाबत अधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली.
ये किसी को पता ही नहीं है, एवढं मोठं काम चालू आहे, यांना पण माहिती.
क्यों मेला करने आएंगे? आपका काम आप जाने, आपका शहर है, हम लोग अपना प्रस्थान कर लेते हैं.
आता याचं काम चालू चार कोटीचं इथे काय?
फार्म हाऊसचं आहे ते, रुची रुची सोनवणे म्हणून आहे सर.
अहो पण हा हा याची काही परवानगी का तुमच्याकडे घेतलेली?
नाही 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 याचं नाही सर, याचं नाही आहे सर, याचं नाही सर, त्याची परवानगी आहे
तुमच्याकडे कशी परवानगी आहे? त्याची परवानगी आहे का? त्याची परवानगी आहे का? मग त्यात ते काय करतात काय नाही कोणी बघतंय का?
सर. त्याचं आहे सर, त्याचं आपण बघतोय सर.
हा हा तुम्हाला जो प्लॅन दिला ते आपण सगळं चाललेलं आहे का?
त्याच्यामध्ये ना प्लॅननुसारच प्लॅननुसारच आहे सर.
काही चुकीचं नाहीये. हे सगळे खोदतायत जेसीबीने, पोगला सगळं बरोबर चाललंय.
नाही सर, प्लॅननुसारच नाही सर.
हे कोण खोदतंय? कोणाची जमीन आहे?
सर तिथे पाईप टाकायचं काम सुरू आहे सर.
हा कोणते पाईप?
पाईप अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जे पाईपलाईन आहे ना, तर इकडचे सगळे जे आहेत ना सर त्याच्यामध्ये कंटिन्यू करायचे आहे सर.
कोणाची? हा हे जे पाईप पडले ते आपलं काम चाललंय का?
त्यांचं ते प्रायव्हेटमध्ये सुरू आहे सर, आपण त्याला फंडिंग नाही केलेलं त्याचं.
हम्म जागा कोणाची आहे?
अरे पण परवानगी.
काय चाललंय? त्यांचं कंपाऊंड मला तिकडे दिसतंय. हे हे इकडे हे हे कोणाची जागा आहे?
तिकडे आहे कंपाऊंड सर.
जेसीबी कोणाच्या जागेत चाललेलं आहे?
नाही नाही, ही जे ही तर सार्वजनिक आहे.
हे काय चाललंय? मग एवढं झालं काम चाललंय, एवढे कॉलम झाले, पिलर झाले, कोणीच बघत नाही. ही तलावाची जागा आहे, तलावातून रस्ता कसं काय करतील ते?
नाही, हे सर लगेचच बघून घ्यायला सांगितलं मंडे.
हा
नाही
असं असं काय करताय तुम्ही? तुम्ही जे चार कोटीचं काम करताय, कोणी बघत नाहीये.
नाही, इकडे आहे, इकडे सर आपला एक कंटिन्युअस इंजिनियर असतो सर इथे.
मग हे चालत असं इकडे बघत नाही का आपण? मग मग इकडे बघत नाही का तो की कोणाचं काम आहे काय? आपली जबाबदारी नाही आहे?
एवढ्यातच होतं सर दोन दिवसात.
हा.
हमने साहब क्या बोला कि नगर चाहे नगर पालिका हो,
हा.
आज तो बंद तर आताच होतील, अभी बंद करते हैं और जेव्हापर्यंत
चाहे जब तक साहब आप लोग नहीं आएंगे जब तक साहब इसको रोक नहीं पाएगा. हमने कहा आप हैं, कलेक्टर साहब हैं, इसको तत्काल साहब देख ताक के और यहाँ सरोवर पानी देना, गांव को गांव को पानी देना साहब, इसको
त्याला बोलवा त्याला, काय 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 त्याला विचारा त्याला.
लगेच बोलवलं.
देखना पड़ेगा.
बोला त्याला, जाऊ दे.
ऐसे लगा के फोर्स तुरंत ही जो भी हो उस पर कानूनी कार्रवाई किया जाए.
करता काय तुम्ही?
क्या आपको मेला कराना कि नहीं कराना है?
तू इंजिनियर असून तुला माहित नाही की इथे एवढं गावात एवढं काम चाललंय? तर इथे तलावाचं काम चाललंय, ठीक आहे, आपलं काम चाललंय चार कोटीचं, पण मग इकडे आपण बघायला तयार नाही. एवढ्या मधोमध कोणीतरी रस्ता टाकताय तलावाच्या मधून, तुमची जबाबदारी नाही का?
एवढ्यातच
तू अजून पाहिलं नाही का महिनाभरामध्ये इथे? पाहिलं नाही का तू इथे मध्ये येऊन? मग काय बघतो मग? त्यांना अजून वरून सांगतो का काम बरोबर करा म्हणून?
हमने कहा है कि नहीं है?
काय करताय मग तुम्ही?
आप बोलते नहीं बोलते,
काय शिवा, एवढं मधोमध काम चाललंय, तेवढी मनमानी चालली त्या माणसाची, काय करतोय आपण?
गृह मंत्री कहीं जाएंगे
कुठे चालला तो घेऊन त्या पिल्लर?
मी लगेच सर ऍक्शन घेते आणि सर मला एक सिनियर टाउन प्लॅनर इथे लागेल.
हा, ते देतो, पण हे असं इतक्या अंदाज धंदा नका चालू देऊ ना.
नाही सर, लगेच ऍक्शन घेते सर.
तुम्हाला माहिती नाही काय चाललंय काय नाही. तुम्ही म्हणता ते बरोबर चाललेलं आहे, मग तुम्ही ते बघतात, मग हे का नाही बघत तुम्ही?
होत नाही.
ते तुम्हाला विचारलंय का त्यांनी आम्ही असं करतोय म्हणून?
नाही,
मग मग कसं काय काम करू शकतो असं कोणाला न विचारता?
ते लगेच स्टॉप करून
इतकं राम भरोसा आहे.
ब्रह्मगिरीला आहे ना, ब्रह्मगिरीला रेखांतर व्हायला पाहिजे.
खारिज हो मौजा
त्याच्या अंडर कोणतंच काम नको व्हायला. याचं
हा
मौजा
महत्व खूप आहे.
एक प्रश्न हा बरोबर.
के सरकार से लड़ूंगा, मौजा
एवढ्या एवढ्या याच्या अंडरटेकिंग मध्ये ना एक पण काम नाही व्हायला पाहिजे. मागे जे आपल्याला जो प्रॉब्लेम आला होता ब्रह्मगिरीचा, नाही का, ते तो वाद झाला तोही आपला.
त्याची परवानगी दिलेली आहे.
हा, याची परवानगी आहे सर.
ये किसी को.
क्यों?